पारनेर तालुक्यातील लोणीमावळा येथील छत्रपती विद्यालयात सी स्काय इंटर ग्लोबल लॉजिस्टिकचे निर्माते उद्योजक प्रकाश कामठे यांची सदिच्छा भेट दिली. या विद्यालयाच्या नूतन इमारतीसाठी नामफलकासाठी भरीव निधी उपलब्ध करून दिला. तसेच विद्यार्थ्यांना मार्गदर्शन केले. यशस्वी होण्यासाठी चांगली स्वप्ने उराशी बाळगली पाहिजे असेही ते म्हणाले. गरीब विद्यार्थ्यांना शिक्षण घेताना अनेक अडचणींना सामोरे जावे लागते, परंतु न घाबरता परिस्थितीवर मात करून शिकावे व उद्दिष्टे पूर्ती करावी. इयत्ता दहावीच्या विद्यार्थ्यांना नव्वद टक्क्यापेक्षा जास्त मार्क मिळवले तर रोटरी क्लबचे संचालिका प्रियाताई कामठे यांनी रोख रक्कम दहा हजार बक्षीस देऊ केले. या कार्यक्रमादरम्यान रेखाताई खुटाळ, विद्यालयाचे मुख्याध्यापक मच्छिंद्र राऊत, हरिभाऊ जाधव, बाबासाहेब दौंड, संतोष झरेकर, बाबाजी मावळे, रघुनाथ पवार, बाळासाहेब मापारे, विकास शेंडकर, अमृता लोंढे मॅडम, आदिनाथ वाघ, विजया लाळगे, राजाराम भोर, ग्रामस्थ, पालक व आजी माजी विद्यार्थी यावेळी उपस्थित होते.
फार्म news.
प्रतिनिधी विकास शेंडकर सर यांनी या बातमीचे दृश्य पाठवले आहे. पाहूया बातमी विस्तारपणे.
त्याप्रमाणे आता आमच्या रक्ता रक्तात सगळ्यांच्या ह्याच्यात समाजसेवा करण्याचे एक भिडलेलं आहे की समाजसेवा करत आहोत. एक रुपया मिळाला त्यातले आम्ही दहा पैसे वीस पैसे आम्ही समाजासाठी देतो, कारण आमचं समाजाचे देणं आहोत. असंच शिक्षण घेता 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 दहावी झालो. दहावीला मला जास्त मार्क नव्हते, साठ टक्के फक्त मार्क होते. मी तीन मार्क जास्त सांगितले तर सत्तावन्न होते, मी तुम्हाला साठ कापतो. त्यावेळी कळालं की शिक्षणाचं महत्व किती आहे. दहावी झालो त्यावेळी पण थोडं हाताला जे ते काम मी करत होतो. ते काम करता करता शिक्षण आणि काम हे दोन्ही मी एकत्र केलेले आहे. बारावी पास झालो, नंतर ग्रॅज्युएशन केलं मी कॉमर्समध्ये, म्हणजे आपलं मराठा वाणिज्य शाखेमधनं मी माझं पदवी घेतली आणि त्यामध्येच पुढे मी शिक्षण घेतल्यानंतर मी जॉबला लागले. कारकून म्हणून मी नोकरीला.